माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं सिंगांनी धैर्य धैनसेने धरवाई आणि आज आम्ही त्यांना आघाडीची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूजा भरली जाते अच्छा म्हणजे सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळापूर्ण होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणारं काम करण्याच्या उद्देताचा निर्णय झालेला असं अफला फॉर्म भरल्याच्या नंतर तिथं 午前0時。ソダ夫人が、あ、年に一度、風邪が見え、あ、に、がんじん、ね、むちゃ、うちゃらさ、風邪しかさ、さ、さ、さ、さ、さ、は、じらい。あ、に、わ、じ、か、つえ、ひ、や、じ、や、さ、風邪しかさ、さ、さ、さ、や、に、おじ、そ、さ、い、せ、あ、ま、の、かんし、ど、ね、う、や、さ、ゆ、て、い、し、で、あ、に、ぜん、さ、た、は、は、の、す、 त्यांच्या सह हे ओथ्या ओथ्याने विजयी होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सरकारने या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मान मा, खताव हलद सांगोला माथिर करमाला आणि मारा या सगळ्या भागातले सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत आणि

अनेक प्रश्नावर आश्वासन देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य शेतीवाला किमतीचा प्रश्न असो दिलं आश्वासन पाळलं नाही इतके राहत तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही कितीतरी असे आश्वासन आहे की फाक्या वाट्या जाहीर केली नाही आज से ते जर त्यांनी प्रसिद्ध केली असं समजत की त्यावेळी सैन सैन अध्यक्ष या माड्याच्या आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं और आ, मोहिते पाटील कुटुंब जे आहे ते आता आपल्यासोबत आल्यामुळे तीन मतदारसंघावर याचा परिणाम होईल अशी चर्चा आहे बारामती असेल माडा आणि सोलापूर तिन्ही ठिकाणी आपले उमेदवार निवडून येऊ शकतात संदेश

एक जागा काँग्रेसपूरची आणि एक जागाची हे चित्र होत फार जागीच इथे ते वाजेल अशी चिथे आता दिसते

पंतप्रधान एकीकडे इकडे करून घराणेशाहीवर शाहीवर आरोप करताय काँग्रेसला नवरा बायकोंना सुद्धा पक्षात ठेवल्या चित्र असायचे जे ज्या काही गोष्टी त्यांच्या भाषण प्रधानमंत्री तर कर्जाच्या उद्देश जवाहरलाल नेहरूला वर्ष आहे जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं हे ऐतिहासिक प्रधानमंत्री आपला कार्यक्रम साधण्यासाठी नेहरूंच्या टीका होती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचे एक भाषण मी ऐकले त्या भाषणातील सांगितले एके माणूस युज नका लोकशाहीमध्ये सत्ताधारी खर्च जातात तसा युंदी खर्च सुद्धा आम्हाला ठरणार आहे एक सुद्धा माणूस ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा पुतीन आणि भारताचं नरेंद्र याच्यात काही नाही या निष्क्यासाठी आम्ही आलो सलमान खान सलमान खान यांचा सलमान खान च्या मंदिराबाहेर गोळीबार झालेला आहे आज कुठेतरी मग हे धमकावण्याचा किंवा काही अप्रत्यक्षपणे इशारा आहे का हा आचारसंहिता सुरू असताना गृहमंत्रालयाचा अपयश वाटतं काही एकत्र सगळे लोकसभेच्या रिंगणात आहेत असं सगळे दिसत असतील येणाऱ्या काळामध्ये अशा वेळी तुमच्यावरती नरेंद्र मोदी असतील किंवा भाजप हे वारंवार शाहीचा आरोप करतात कारण या तिघांमधल्या गोष्टी कॉमन आहेत

राज्यामध्ये त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तो दिला जाते दिल्लीचं प्रशासन अरविंद केजरीवाल यांच्या अनेक काही वर्ष चालू आहेत लोक नाहीये अटक करून तुरुंगात टाकणं त्यांना गावांना न मिळून जाण्याची काळजी घेणं हे कधी घडत नव्हतं आज ते घडत आहे याचा अर्थ स्वच्छ आहे की मोदी हे हळूहळू संसदीय लोकशाही उद्ध्वस्त करून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी चोहा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचा धंदा बंद होईल त्या ठिकाणी आज आपण सुशवान करतोय ती परिस्थिती येऊन जाणार नाही आणि mm. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित बसून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे